हाय फ्रेंड्स, फिटनेस, व्यायाम, डायट या गोष्टी करायच्या म्हणलं तर कंटाळवाणं वाटतं ना? नक्कीच ह्या गोष्टी करायच्या म्हणलं तर कंटाळवाणं वाटत असेल, कारण आपल्याला वाटते का ह्या गोष्टी करून मला आता काय करायचं आहे, मी तर पस्तीशी ओलांडली आहे, मला कुणाला दाखवायचं आहे, मुलं झा लग्न झालं, मुलं झालीत, मग आता फिट राहून मला काय करायचं आहे, या गोष्टी करून मी काय करणार? पण नक्कीच नाही मैत्रिणींनो, दुसऱ्यांसाठी नाही तर आपल्याला स्वतःसाठी फिट राहणं महत्त्वाचं आहे. जर आपण स्वतः फिट राहू तर आपल्या फॅमिलीला आपण फिट ठेवू शकतो. नक्कीच कधी विचार करून पहा, जर तुम्ही कधी जर आजारी पडलात तर तुमच्या फॅमिलीची कंडिशन काय होईल? म्हणूनच मैत्रिणींनो, आपण स्वतःही फिट राहू शकतो आणि आपल्या फॅमिलीला पण फिट ठेवू शकतो. दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी फिट राहणं. नाहीतर आपल्याला वाटतं ना, आता काय करायचं आहे, मला कुणाला दाखवायचं आहे फिट राहून, फिटनेसकडे आपण दुर्लक्ष करतो. पण दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी फिट राहा, कारण जसं जसं वय वाढतंय ना आपलं, तसं तसं फिटनेसची गरज खूप असते आपल्याला. आणि नक्कीच मैत्रिणींनो, तुम्ही राहाल ना फिट? म्हणूनच दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी फिट राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यायाम आणि डायट नक्की पाळा. पाळणार ना?